श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये 29 जानेवारी 2024 रोजी येत असणारी या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी आपल्याला एक अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्यानंतर तुमच्यावरती गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. तुमची सर्व विघ्न, दारिद्र्य, संकट दूर होण्यास मदत होणार आहे. तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे, प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होणार आहे. आणि यासाठीच आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मी जी सुपारी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी आपल्याला अर्पण करायची आहे. आता ही सुपारी कशी अर्पण करायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि या विघ्नहर्त्याची जर आपण सेवा केली, पूजा केली तर या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्यावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य हा विघ्नहर्ता दूर करत असतो. आणि त्यासाठीच आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वार येत आहे सोमवार आणि सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे. त्यामुळं आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान महादेवांची देखील सेवा करायची आहे, उपवास करायचा आहे. त्यामुळं आपल्याला या दोन्ही देवांचा कृपाशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकटं दूर होऊन आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदतच होणार आहे. तर आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय कसा करायचा आहे तर तो पाहूया. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे. आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता झाल्यानंतर आपल्या घरामध्ये एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये घेतलं तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद मिसळायची आहे आणि थोडंसं गोमूत्र आपल्याला मिसळायचं आहे आणि हे पाणी आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. हे पाणी शिंपडल्यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि हा उपाय जरी तुम्ही दररोज जरी केला तरी अतिशय उत्तम. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल किंवा कोणते जर दोष असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील यामुळे दूर होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्या देवघरातील आपल्याला देवांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती किंवा पाटावरती जर गणपती बाप्पांची जर पूजा करणार असाल तर तुम्ही चौरंगावरती गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यांना गणपती बाप्पांना दुर्वा तसेच मोदक, लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, मिठाई अर्पण करायची आहे.
तसेच आपण या ज्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत तर या दुर्वा आपल्याला आपल्या हातामध्ये घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अथर्व शीर्षकाचं पठण जर होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल, परंतु हे 11 वेळा आपल्याला करायचं आहे. आणि हे श्रवण झाल्यानंतर किंवा पठण झाल्यानंतर आपल्याला या जो दुर्वा आपल्या हातामध्ये आहेत तर या दुर्वा या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या अर्पण करत असताना या दुर्वांचे देठ गणपती बाप्पांकडे असावेत अशा प्रकारे आपल्याला हे दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हा जो सुपारीचा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. तर एक आपल्याला पानाचा विडा करायचा आहे, म्हणजेच एक खाऊचं जे पान असतं तर ते पान घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला 2 लवंगा ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, त्याच्यावरती ही आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे एक पानाचा विडा बनवायचा आहे आणि या गणपती बाप्पांच्या समोर चरणाजवळ आपल्याला अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना आपल्या मनामध्ये जी समस्या असेल, अडचण असेल, जी काही आपल्या मनोकामना असतील त्या पूर्ण होत नसतील तर ते सर्व काही आपल्याला पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे हा जो पानाचा विडा आहे ज्याच्यावरती आपण 2 लवंगा ठेवलेल्या आहेत, 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे आणि ही सुपारी ठेवलेली आहे, तर ती या गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. त्याच्यावरती अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि या सुपारीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या जवळच असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे, तिथं जाऊन आपल्याला महादेवांची देखील विशेष पूजा करायची आहे. महादेवांना बेलपत्र व्हायचं आहे, त्यांच्यावरती दुधाने तसेच पाण्याने जलाभिषेक आपल्याला करायचा आहे, दुग्धाभिषेक आपल्याला करायचा आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान महादेवांना देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. या दिवशी आपल्याला गोमातेला हिरवा चारा देखील खायला घालायचा आहे. शक्य असेल तर आपल्याला एक चपाती आणि या चपातीवरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, चण्याची मुठभर डाळ ठेवायची आहे आणि अशा प्रकारे हे आपल्याला या गोमातेला खायला घालायचं आहे. हे खायला घालत असताना गोमातेला आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. गोमातेची आपल्याला विशेष पूजा करायची आहे. तसेच या गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात आणि त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जर गोमातेची जर सेवा केली तर आपल्यावरती गणपती बाप्पा तसेच महादेवांसोबतच 33 कोटी देवी देवतांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान महादेवांसोबत गणपती बाप्पांसोबत या गोमातेची देखील अवश्य सेवा करायची आहे. त्यानंतर दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे, उपवास करायचा आहे, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला ओम गण गणपते नमः या महामंत्राचा बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला संध्याकाळी आपल्या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि 2 लवंगा या दिव्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत आणि असा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही मातीचा दिवा किंवा कणकेचा दिवा जरी अर्पण केला या तुळशीजवळ लावला तरी देखील चालू शकतो. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांची ज्या ठिकाणी स्थापना केलेली आहे तर तिथं देखील आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यांची पुन्हा एकदा आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी सुपारी ठेवली आहे तर त्या सुपारीची देखील विधिवत पूजा करायची आहे. त्याच्यावरती पुन्हा एकदा हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला 5 ते 6 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या भीमसेनी कापराच्या वड्या आपल्या घरामध्ये आपल्याला जाळायच्या आहेत. म्हणजेच या भीमसेनी कापराचा धूर जितका जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये होईल आणि ज्यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल किंवा कोणते वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील किंवा इतर कोणते जे दोष असतील तर ते दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला हा कापूर जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो उपवास केलेला आहे, व्रत केलेला आहे तर त्याला चंद्रदेवाला आपल्याला नैवेद्य दाखवून चंद्रदेवाचं दर्शन घेऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवस येत आहे तर तो वार आहे मंगळवार आणि मंगळवार हा गणपती बाप्पांना समर्पित वार आहे. आणि त्या दिवशी आपल्याला पुन्हा एकदा सकाळी आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपली ही गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना झाल्यानंतर आपण जो हा पानाचा जो विडा ठेवलेला आहे त्याच्यावरती आपण 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी आणि या लवंगा ठेवलेल्या आहेत. तर आपण हे पानाचा विडा घ्यायचा आहे आणि याच्यातील 1 सुपारी आणि हे जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि हे नाणं आणि ही सुपारी आपल्याला एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये बांधायची आहे. याची एक पोटली तयार करायची आहे आणि या जे 2 लवंग आहे तर त्या लवंगा आपल्याला आपल्या ज्या घरातील कर्ता पुरुष आहे, जो कमवता पुरुष आहे तर त्याच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये आपल्याला ही ठेवून द्यायची आहे. ही ठेवत असताना एक कागदाची पुडी करायची आहे किंवा एखाद्या कापडामध्ये जरी बांधून आपल्याला ही लवंग ठेवली तरी देखील चालेल. म्हणजेच ज्या ठिकाणी हा व्यक्ती जाईल तर त्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल, त्याच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये त्याला यशप्राप्ती होईल, भरभराट होईल. त्यासाठी त्याचबरोबर तुमची जर मुलं शिक्षण घेत असतील किंवा नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील तर त्यांच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये किंवा त्यांच्या बॅगमध्ये जर तुम्ही अजूनही एक लवंग आहे तर ती ठेवली तरी देखील चालेल. म्हणजेच जेणेकरून त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यशप्राप्ती मिळावी यासाठी. तर अशा या 2 लवंगा या आपल्या घरातील या 2 व्यक्तींच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा बॅगमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही त्यांच्या जर कामाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी जरी तुम्ही ठेवल्या, जिथे ठेवल्यामुळं त्यांना जर यशप्राप्ती होणार असेल तेव्हा त्यांच्या कामामध्ये त्यांना प्रगती होणार असेल तर त्या ठिकाणी आपल्याला या 2 लवंगा ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर हे जे 1 रुपयाचं नाणं आहे आणि ही सुपारी आहे तर ही पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये बांधून ठेवायची आहे. दररोज याची आपल्याला सकाळी संध्याकाळी पूजा करायची आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी जात असाल किंवा तुमचं एखादं जर अडलेलं काम असेल, जे तुमचं काम पूर्णत्वास जात नसेल किंवा एखाद्याचा जर विवाह ठरत नसेल किंवा कोणतंही तुमचं काम असं असेल की जे काम पूर्णत्वास जात नसेल तर त्या कामासाठी जात असताना किंवा जर शिक्षणासंबंधित असेल तर ते देखील त्या कामासाठी जात असताना तुम्ही ही जी सुपारी आहे तर ही सुपारी तुमच्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये ठेवून तुम्ही जायचं आहे. त्यामुळे तुमचे जे काम आहे नडलेलं अडलेलं तर ते काम नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा घरी आल्यानंतर आपल्याला हे जे सुपारी आहे तर ती सुपारी ज्या आपण लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधून ठेवलेली होती तर त्या ठिकाणी पुन्हा देवघरामध्ये आपल्याला बांधून ठेवायचे आहे. आणि दररोज सकाळी संध्याकाळी आपल्याला या पोटलीची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण ही जर सुपारी ठेवली आणि याचे जर हा अगदी साधा आणि सोपा उपाय केला तर तुमच्यावरती गणपती बाप्पांची तसेच भगवान भोलेनाथाची, लक्ष्मी मातेची कृपादृष्टी राहणार आहे आणि त्यांच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.